Hi guys, welcome to my friends, me Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या आपण ब्लॉगची सुरुवात करूया. मी आज लेट झाला थोडा ब्लॉग बनवायला. आता स्वयंपाकाचा टाईम झाला, आता स्वयंपाक करते. दीदी झोपली आहे, आता स्वयंपाक करून घेते. हे बघा, हे चवळीचे दाणे मी भाजते. चवळीच्या दाण्याची भाजी बनवते आज मी. चवळीच्या दाण्याची दुपारचं जेवणासाठी चवळीचे दाणे आता पहिले भाजून घेते मी चवळीचे दाणे. हे बघा, आता थोडं ते भाजे भाजेपर्यंत कांदे कापून घेते मी, दोन तीन कांदे कापून घेते. आज थोडा टाईम झाला मला, लेट झाला ब्लॉग बनवण्यासाठी, खूप उशीर होऊन गेला. आता मी पटापट पटापट थोडा उशीर होऊन गेला मला ब्लॉग बनवायला. आता मी कांदे कापून घेते, मग दाखवते तुम्हाला. नाश्ता झाला की नाही सर्वांचा? माझा झाला. आज पटापट कामं आवरून गेले, कारण तिला रात्री खूप ताप होता दीदीला, तर थोडं लेट झालं. तिच्यामध्ये सुद्धा ते लढ लढत होती जास्त. मग नाश्ता वगैरे कामं पटापट आवरून घेतले, ते झोपली होती तर. आता म्हटलं ते झोपेला आहे तर मी स्वयंपाक बी बनवून घेते, नाही तर थोडा उशिरा बनवते मी स्वयंपाक. आज म्हटलं भाजी वगैरे बनवून ठेवते, ते झोपेला आहे तर. तुमचा चहा नाश्ता झाला असेल, माझा पण झाला, कामं पण झाले. आता ते झोपली तर मी स्वयंपाक बनवून घेते. कारण उठली तर मग काहीच करू देत नाही तिला, ताप आहे तर चिडचिड चिडचिड करू राहिली ती आता. नाहीतर मस्त खेळते दीदी, आता खेळत पण नाही आहे जास्त. आणि तुम्ही माझ्या ब्लॉगला खूप सपोर्ट करताय, त्याच्याबद्दल thank you. हे बघा, आता कांदा भाजून घेते. कांदा लागतो त्या भाजीला, थोडे शेंगदाणे लागतात, दोन तीन हिरव्या मिरच्या असं आणि कोथिंबीर टाकून घेतलं, मिक्सरमधून वाटलं की भाजीला फोडणी दिली की भाजी होऊन जाते. तुम्ही कशी करता चवळीच्या दाण्यांची भाजी, नक्की सांगा.
कांदा दोन तीन कांदा टाकला आणि थोडा कोथिंबीर टाकून त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं त्याला. बनवते आता मी भाजी. भाजी बनवून घेते आहे पहिले. ती झोपली आहे तर म्हटलं चला भाजी बनवून घेऊ. हे बघा, ते माऊ झोपली, माऊ झोपली आहे. आज संध्याकाळी न्यायचं आहे तिला दवाखान्यामध्ये परत. त्या दिवशी नेलं होतं तरी फरक नाही पडला. आता परत तिला घेऊन जायचं आहे दवाखान्यामध्ये. आता आज नेईल मी तिला दवाखान्यात, संध्याकाळी घेऊन जाईन तिचे पप्पा आल्यानंतर. मग संध्याकाळी तिला दवाखान्यात घेऊन जाईन. तिला संध्याकाळी दवाखान्यात नेणंच पडेल आज, कारण खूप ताप होता तिला, दो एकशे दोन ताप होता. आज संध्याकाळी तिला परत दवाखान्यात नेणं, कारण काही फरक नाही पडला. दिवसभर काही ताप नाही येत, पण रातचा ताप येतो तिले. आता परत संध्याकाळी घेऊन जाऊ म्हटलं तिला. हे बघा, तेल टाकलं मी आता पूर्ण. थोडं जिरं मोहरी ॲड केली मी त्याच्यामध्ये, थोडं जिरं मोहरी टाकून घेतली. आता थोडा कढीपत्ता टाकते. हे बघा, थोडा कढीपत्ता टाकी टाकला मी. आता आपलं हे वाटण केलेलं आपण ह्याच्यामध्ये टाकूया. हे बघा, तो मसाला ॲड करून आता पाच दहा मिनटं त्याला शिजू देते मी. पाच दहा मिनटं शिजल्यानंतर मग ते आपण दाणे हे मिक्सरमधून, हे बघा मसाला शिजू दिला आहे. पाच दहा मिनटं मसाला शिजू द्यायचा. पाच दहा मिनटानंतर मग आपण हे मिक्सरमधून दाणे काढलेले जाडे बारीक काढायचे, असे थोडे जाडे जाडेच ठेवायचे. हे मसाला झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करूया आपण. दीदीला झोपात झोका द्यायला आलती मी, झोपली इथं. ते राऊंड राऊंड उठते तर मग तिला झोका द्यायला येते मी. ती उठते ना, गाढ नाही झोपत आहे तर उठून जाते. हे बघा कसं तेल सुटते आपल्या मसाल्याला, दिसते का? असं तेल सुटलं, थोडा मसाला झाला की मग आपण हे दाणे टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा, मी दाणे टाकून घेतले आता त्याच्यामध्ये. त्याच्यात असे मिक्स करून घ्यायचे ते दाणे चांगले असे मिक्स करायचे पूर्ण.
हे बघा, असे मिक्स करून घेतले मी दाणे. मी टाकला आता भात शिजायला. ही झाली भाजी. हे बघा, ही भाजी बनली. आता भात टाकला. आता भात झाल्यानंतर जेवण करून घेऊ. मग हे बघा, तुळसाबाई उन्हाबाई उन्हाच्यानं कशी सुकली आमची तुळस, उन्हानं सर्व सुकली. हे दीदीचे कपडे सुकू घातले, आता घेईन. हे बघा, आता झाल्यानंतर भात झाल्यानंतर मग जेवण करू. हे बघा, त्यांना आणल्या होत्या त्यांच्या मित्रांकडून शेवग्याच्या शेंगा. आता याची भाजी बनवेन मी. हे बघा, शेवग्याच्या शेंगा त्यांच्या मित्रांना दिल्या होत्या. त्यांच्या घरी झाड आहे तर ते देतात ते शेवग्याच्या शेंगा त्यांना. हे बघा, किती ऊन तपलं आमच्याकडे. तुमच्याकडे तपला का ऊन? आता उन्हाळा सुरू झाला ना, आता ऊन तपलं जास्त. हे बघा, दीदी सगळे खेळते, तर सर्व सामान इकडच्या तिकडे करून ठेवते. आता झाले भात झाल्यानंतर मग जेवण करून घेऊ. हे बघा, आता भांडे घासून घेतले मी. आता त्याचं पाणी पूर्ण सु भांडे सुकेपर्यंत इथंच ठेवीन, मग नंतर लावून ठेवीन, मांडणीला लावेल. चला तर मग आमचे जेवण झाले. दीदी खेळते तिच्या भावांसोबत. शाळेतून आले तिचे भाऊ, तर ती खेळत होती तिच्या भाऊसोबत. चला तर मग माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.